सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. झाडाणी तालुका महाबळेश्वर येथील ग्रामस्थांचा अडवलेला रस्ता, मंदिराकडे जाणारा रस्ता, तो खुला करण्याबाबतचा विषय आहे आज उपोषणाचा. त्याचबरोबर नवजा येथील जनवन समितीकडे जो ओझर्डे धबधबा देणे कामीचा विषय एक पटलावरती आहे. त्याचबरोबर महसूल विभागातील नागठाणे, काशीळ खेड येथील अतिक्रमणाच्या बाबतीतले विषय महत्त्वाचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेंदुर्जन येथील गट नंबर 110ची जमीन आम्हाला माननीय तहसीलदार यांनी सांगितलं होतं की तिथं तालुका क्रीडा संकुल करून देतो, परंतु प्रत्यक्षात आज अखेर संबंधित तहसीलदार आणि प्रांत वाई यांनी अद्यापर्यंत कोणती कारवाई केली नाही. या तसेच विविध मागण्यासाठी आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.